The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
किसान एकता महासंघ नवी दिल्लीचे बुलढाणा जिल्हा जळगाव जामोद तालुका उपाध्यक्ष महादेव हरमकर यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात जळगाव जामोद पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्यात यावे, ठाणेदार यांची चौकशी करून तत्काळ बदली करावी, 5 वर्ष पूर्वीच्या कार्यरत पोलीस कर्मचाऱ्यांची जंगम मालमत्तेची चौकशी करण्यात यावी, तसेच फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याची कार्यालयीन चौकशी करावी, अशी मागणी किसान एकता महासंघ नवी दिल्लीचे जळगाव जामोद तालुका उपाध्यक्षपदी कार्यरत असून जळगाव जामोद तालुका उपाध्यक्ष महादेव हरमकर यांनी निवेदनातून केली आहे. तालुक्यात राजरोसपणे चालू असलेली वरली मटका, पत्त्याचे क्लब, अवैध गावठी दारू, अवैध देशी दारू, गांजा वाहतूक व विक्री, गुटखा वाहतूक, अवैध रेती वाहतूक, परिसरात अवैध धंदे सुरू असून अवैध धंद्यांचा ऊत आला असून दारूचा महापूर आला आहे. चालू असलेले अवैध धंदे तत्काळ बंद करण्यात यावे. बऱ्हाणपूर रोडवर पोलीस छावणी व नाका असून नाक्यावर पोलीस बंदोबस्त तैनात असताना तेथून बिनधास्तपणे गुटखा वाहतूक परिसरात मोठ्या प्रमाणावर होत आहे. पोलिसांचे आर्थिक हित साधले जात असल्यामुळे राजरोस अवैध धंदे परिसरात सुरू आहेत. अवैध धंदे बंद करण्याबाबत तालुक्यातले परिसरातील ग्रामपंचायत, महिला, नागरिक यांनी लेखी तक्रारी संबंधित ठाणेदारांना वारंवार दिल्या आहेत. तक्रारीनंतर थातूर मातूर कारवाई करण्यात येते, परंतु ठोस कारवाई केली जात नाही. अवैध दारूमुळे तालुक्यातील असंख्य नागरिकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. अवैध व्यवसाय बेलगाम झाले आहेत. पोलीस प्रशासनाचा अवैध व्यावसायिकांवर वचक राहिला नाही. त्यामुळे मातृतीर्थ जिल्ह्यात जळगाव जामोद तालुक्यात कायदा व सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण होत आहे.
मुक्काम निंबोरा बुद्रुक, तालुका जळगाव जामोद, किसान एकता महासंघ नई दिल्ली याचा पदाधिकारी असताना पोलीसवाले जरा अडचणी आणतात, बोलून चालून कसे बी उद्धट भाषेत काढून देतात. आता एक दिवस मी माझ्या एका गरीब माणसाला घेऊन गेलो. गोरांडे म्हणते उलटा की त्याचंच नुकसान आणि त्यालाच म्हणते तुझ्यावर कसा भरीन, त्यालाच म्हणते मारीन झोडीन. आणि मलाही काही समजा उद्धट बोलला, आमचं ठाण्याच्या अंदर याचं काहीच काम नाही, तुम्हाला इथं आले तर पादवीन, असेही बोलतात. पण मग तरी आम्ही आमच्या अवकातनं बरोबरच बोलतो, आम्हाला काही मोठ्याचे भांडण नाही. पण याच्यावर अधीक्षक साहेब आपले काय
जिल्हा पोलीस अधीक्षक,
जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब माननीय म्हणजे चांगले साहेब, जसं आमचं का गोष्टीवर लक्ष देऊन कामं त्याले चांगले करायला लावा, जसं आमच्याही काही भाव इज्जत करायला लावा, आम्हाला उद्धट बोलतात ते बस.